मुलीला घरी घेऊन जात असताना अॅटिवा मोपेड घसरून झालेल्या अपघातात वडील आणि मुलगी जखमी झाले होते. वडिलांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना Kolhapur आतील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असताना बुधवारी मध्यरात्री चाळीस वर्षांच्या दर्शन उर्फ रणजित रंगराव भोसले यांचं निधन झालं. हा अपघात बुधवारी रात्री साडेआठ वाजता पेठ वडगाव हातकणंगले रोडवर झाला होता.
हातकणंगले तालुक्यातील मिणचे गावातील दर्शन उर्फ रणजित रंगराव भोसले यांची चौदा वर्षाची मुलगी कादंबरी पेठवडगाव इथं क्लाससाठी जाते. बुधवारी रात्री साडेआठच्या दरम्यान रणजित भोसले आपल्या अॅटिवा मोपेडवरून मुलगी कादंबरीला घेऊन पेठवडगावहून मिणचे गावी निघाले होते. पेठवडगाव ते हातकणंगले रोडवरील हॉटेल पर्ल समोर आल्यावर त्यांची गाडी घसरली आणि बापलेक दोघेही रस्त्यावर आपटले. या अपघातात रणजित यांच्या डोक्याला जबर मार बसला, तर कादंबरीच्या पायाला गंभीर दुखापत झाली. आजूबाजूच्या नागरिकांनी तात्काळ दोघांनाही कुडाळ हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण रणजित यांची प्रकृती गंभीर बनल्यानं त्यांना Kolhapur आतील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना बुधवारी मध्यरात्री त्यांची प्राणज्योत मालवली, तर कादंबरीवर अजूनही उपचार सुरू आहेत.